मागेल त्याला सौर पंप योजना फसली. आजाद समाज पक्षाचे महावितरणवर तीव्र आंदोलन. गडचिरोली प्रतिनिधी. मागेल त्याला सौर पंप योजनेत 5 महिने झाले तरी शेतकऱ्यांना सौर पंप न मिळाल्याने आजाद समाज पक्षाच्या शिष्टमंडळाने महावितरण कार्यकारी अभियंता पारेख यांचा कार्यालयात घेराव घालून निषेध व्यक्त केला. 60 दिवसांत सौर पंप देण्याचे नियम असूनही 150 दिवसांनंतरही कोणतीही कार्यवाही न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. शासन जाहिरातबाजी करत असले तरी अंमलबजावणीत त्रुटी असून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, अशी तीव्र टीका जिल्हाध्यक्ष राज बनसोड व जिल्हाप्रमुख विनोद मडावी यांनी केली. त्याचबरोबर वीज चोरीच्या नावाखाली सामान्य नागरिकांवर 50,000पेक्षा जास्त दंड लादण्यात येत असल्याची बाब मांडत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. महावितरण विभागाने कोणत्याही ग्राहकाच्या घरी नवीन वीज मीटर बसवण्यापूर्वी ग्राहकांची लिखित परवानगी घ्यावी, अशी मागणी करत परवानगीशिवाय बसवलेले मीटर तात्काळ हटवावेत, अन्यथा आंदोलन उग्र करण्याचा इशारा देण्यात आला.